हो पाहुण, पाणी बघा किती आहे पाणी, पूर पण बघा, गाडी घेऊन कुठं निघालात?
अहो असं कोणता पूर आहे हा? आपल्या नादाला कोणी लागत नाही गाडी पळवायला. बघा कसे झपक्यात काढतो. जाऊ दे रे बब्या, असेच नाटकं लावतात, गाड्या वाहून गेले की मग कळते यायला.
ते तर आहेच की, आताच्या काळात चांगलं चांगली लोक कोणाला काही कळेना, आपलं तरकटी लावतात.
अहो हे तर काहीच नाही पूर, मागे याच्याहून जास्त खोल पाण्यातून गाडी काढली होती.
अहो हे वाहतं पाणी आहे, तुम्हाला आवरेल का गाडी? काही पण जा, थोडं कमी झाल्यावर नंतर जाता येते, त्यात काय गडबड आहे?
तुम्हाला येरीच वाटायली, बघा मी दोन मिनिटात गाडी काढतो.
त्या काठ्याला बघा, तिकडे माणसं थांबलेत, ते का मूर्ख आहेत काय?
जाऊ दे, याच्या नादाला लागून काय फायदा, आपण आपलं जाव, पुन्हा उशीर होणार नाही. च्या मारी गाडी वडायली की अरे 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 धरा धरा धरा, अरे अरे अरे
सांगितलेलं ऐकत नाही काही नाही, येड्यासारखं जाते आता गाडी.
अरे धरू लागा धरू लागा गाडी, अरे धरू लागा, अरे काय करणार जाते गाडी.
अरे जाऊ दे रे, जीव वाचवायचं पाय आधी, ते गाडी येऊन काय दुसरी घ्यायची.
अरे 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 माझी गाडी रे.
अरे बाहेर ये रे, गाडी कुठं जात नाही, अरे खाली अडकते, आधी जीव वाचवायचं पाय, सांगितलेलं कळत नाही, झाली हातानं फजिती.
अहो आता गाडी गेली हो, काय करू हो?
अहो जीव वाचला तेच म्हणा, गाडीचं काय दुसरी घेता येते, आणि तुम्हाला सांगितलेलं पण कळालं नव्हतं. आणि पुन्हा भला मोठा ॲटिट्यूड, दोन मिनिटात गाडी काढतो, गाडी चालवायला माझ्या कोणी नाद लागत नाही. आता बघितलं का हे विषयी?
नाही हो, याच्या पुढे मी आता कधीच मस्ती करणार नाही, ऐकतो आणि पुन्हा पाण्याच्या नादी कव्हाच लागणार नाही.
हा, आग पाणी वारा यांच्या पुढे कधीच मस्ती करायची नाही, नाहीतर अशीच मस्ती जिरती.